एक आदिवासी महिला जळगाव जिल्ह्यातून प्रथमच मुमताज तडवी ह्या लोकसभेच्या निवडणूक लढवत आहे. त्यांचा अनुक्रमांक सोळा असून त्यांची निशाणी दूरदर्शन आहे. वर्षानुवर्षांपासूनची रावेर ते चोपडा मतदारसंघातील मागणी लक्षात घेऊन भावी काळात प्रश्न मार्गी लावणार असल्याचे आश्वासन अपक्ष उमेदवार मुमताज तडवी यांनी दिलंय. रावेर लोकसभा मतदारसंघात रावेर तालुका हा केळी उत्पादनात अग्रेसर तालुका आहे. यामुळे केळीच्या व्यापारानिमित्त येथे परंपर प्रांतातून येणाऱ्या व्यापाऱ्यांची मोठी संख्या आहे. या भागातील शिक्षणासाठी मुंबई, पुणे, नाशिक येथे जाणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी संख्या आहे. तर अल्पसंख्याकांच्या अन्यायाला वाचा फोडणार, शेतकऱ्यांच्या मालाला जास्तीत जास्त भाव मिळवून देणे, आरोग्य सेवा सुविधा, महिला सुरक्षिततेसाठी प्रश्नाबाबत काम करणार असल्याचे तडवी यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी रावेर लोकसभा मतदारसंघात सौ ममता भिकारी तडवी, राहणार परसाडे, तालुका यावल, खासदारकीसाठी उमेदवारी दाखल केली असून मी अपक्ष उमेदवार असून माझी निशाणी टी व्ही आहे. मतदार पेटीवर माझा अनुक्रमांक सोळा आहे. माझी उमेदवारी रावेर मतदारसंघाच्या सर्व सर्वांगीण विकासासाठी असून याद्वारे मतदारसंघातील आदिवासी बांधवांच्या विकासासाठी आणि त्यांच्या अडचणी, समस्या, उदाहरणार्थ रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, आरोग्य, शिक्षण, त्याच्यानंतर रोजगार या बाबतीत धोरणात्मक निर्णय घेऊन समस्या सोडवण्याची सोडवण्यावर माझी भर असेल. मी शेतकरी बांधवांसाठी, कष्टकरी, बेरोजगारी, महिला, कामगार यांच्या समस्या सोडवण्यास प्राधान्य देईल. तरी आपण माझ्या टी व्ही या निशाणीवर समोरून बोट बटन दाबून मला आपल्या सेवेची संधी द्यावी.
व्यवसायानिमित्त खाजगी तसेच शासकीय कामानिमित्त दररोज रावेर यावल तालुक्यातून हजारो प्रवासी पुणे मुंबई जातात. मात्र पुण्याकडे जाणाऱ्या एकाही प्रवासी गाडीला रावेर रेल्वे स्थानकावर गेल्या दहा वर्षात थांबा मिळू शकलेला नाही. रावेर येथून दररोज किमान पंचवीस ते तीस खाजगी बस चालतात. अव्वाचे सव्वा भाडे देऊन प्रवाशांचा पैशाचा वेळ अपव्यय होतोय. याकडे लोकप्रतिनिधींनी कधी गांभीर्याने पाहिले नाहीये. रावेर स्थानकाचे सुशोभीकरण करण्यात आले, त्यासाठी करोडो रुपये खर्च करण्यात आले. मात्र मागणी असलेल्या मागणी गाड्यांना थांबा नसल्याने याचा फारसा उपयोग नाही. वर्षानुवर्ष प्रवासी या गाड्यांना थांबा मिळण्यासाठी मागणी करताय. भावी काळात आपण याबाबत लक्ष देणार असून सर्वच प्रश्न मार्गी लावणार असल्याचे मुमताज तडवी यांनी सांगितलंय. जनजागर मराठीसाठी फिरोज तडवी, यावल.